बारामतीमधील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चंद्रराव तावरे व रंजन कुमार तावरे या गुरु शिष्य समजल्या जाणाऱ्या जोडीला धक्का देत कारखान्यावर एक हाती सत्ता स्थापन केली. या चंद्रराव तावरे यांचे शिष्य रंजन कुमार तावरे यांना तर खूप मोठा धक्कादायक पराभवाचा सामना करायला लागलाय. संपूर्ण राज्याचे लक्ष जे आहे ते या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निकालावर लागलेलं आणि कारखान्यावर अखेर अजित पवारांनीच वर्चस्व मिळवलंय. वर्चस्व ते पण असं तसं नाहीये, त्यांच्या निळकंठेश्वर पॅनलला 21 पैकी 20 जागा मिळाल्या आणि तावरेंच्या सहकार बचाव पॅनलला फक्त 1 जागा मिळाली. या पॅनलचे उमेदवार चंद्रराव तावरे हे एकमेव विजयी उमेदवार ठरलेत आणि शरद पवारांच्या बळीराजा पॅनलचं तर खातं देखील उघडलं नाहीये. महत्वाचं म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी 22 जून रोजी मतदान पार पडलं. त्याची मतमोजणी जवळपास 35 तास सुरू होती. नक्कीच ही माळेगावची निवडणूक चुरशीने झाली आहे, पण अजित पवारांच्या निलकंठेश्वर पॅनलला हा दणदणीत विजय मिळवता तरी कसा आलाय त्याचीच कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेवटचं कारण शरद पवार गटासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि भविष्यासाठी धोका ओळखणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. अजितदादा माळेगाव सहकारी कारखान्याच्या निवडणुकीत जिंकण्यामागची काय कारणं आहेत हे सांगण्यापूर्वी ही निवडणूक अजितदादांसाठी का महत्त्वाची होती हे मी तुम्हाला आधी सांगतो. पहिलं म्हणजे 41 वर्षानंतर अजित पवार स्वतः कारखान्याच्या निवडणुकीत उतरले होते. त्यात देखील माळेगाव हे बारामतीचं सत्ता केंद्र आहे असं देखील म्हटलं जातं. माळेगाव कारखान्यात एकूण 20,000 सभासद आहेत. आता 20,000 मतं स्थानिक स्वराज्य संस्थेत किती महत्वाचे असतात हे तुम्ही चांगलंच सांगाल. त्यात दादांच्या पॅनलमधून 20 उमेदवार निवडून आलेत. 21 पैकी 20 हे दादांच्या पॅनलमधून निवडून आलेत, म्हणजे 90% अधिक मतं स्वतः अजितदादांना मिळाली असणार आहे. आणि म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील जर वर्चस्व पाहिजे तर माळेगाव कारखान्याचा खूप फायदा होतो. 2015 मध्ये तावरेंकडून अजितदादांचा पराभव झालेला. आता या पराभवाचा वचपा जो आहे तो अजितदादांनी काढला गेलाय असं देखील आता लोक म्हणतायत. आणि जसं आपल्याला माहिती आहे, माळेगाव सहकारी कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रचारात अजित पवारांनी चेअरमन पदाची इच्छा व्यक्त केली होती. मीच चेअरमन होणार असं देखील त्यांनी म्हटलेलं.
त्यामुळे आता बारामतीवर वर्चस्व राखण्यासाठी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पवार आणि तावरेंना रोखण्यासाठी, शरद पवार आणि तावरेंना रोखण्यासाठी अजित पवार चेअरमन पद स्वीकारतील आणि पुढील बारामतीचं समीकरण बदलतील असे राजकीय विश्लेषक आता सध्या सांगतायत. बरं, आता मूळ विषयावर येऊया. अजित पवार यांनी हा दणदणीत विजय मिळवलाय तरी कसा? तर दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत हे विसरून कित्येक दिवस फक्त प्रचारासाठी बारामतीमध्ये तळ ठोकून होते, मोठमोठे सभा घेत होते. निवडणुकीमध्ये अजित पवार यांनी माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा, 5 वर्ष तुम्हाला राज्यातील पहिल्या 5 क्रमांकांमधील भाव देतो असा शब्द त्यांनी या प्रचारादरम्यान दिला होता. मीच कारखान्याचा अध्यक्ष असेन असेही त्यांनी जाहीरपणे सांगून टाकले. विरोधकांना आव्हान देखील केलं हे सगळं बोलून. आणि मग काय, सभासदांनी देखील साथ देत त्यांच्या पॅनलला निर्विवाद बहुमत मिळवून दिलं. यामध्ये पहिलं कारण म्हणजे त्यांनी बारामतीत अगदी विधानसभा निवडणूक असल्यासारखा प्रचार केलेला. दुसरं कारण म्हणजे त्यांनी दिलेलं भारी भारी आश्वासन. अगोदरचं आश्वासन तर मी तुम्हाला सांगितलं की 5 वर्ष तुम्हाला राज्यातील पहिल्या 5 क्रमांकांमधील भाव देतो म्हणून. याशिवाय त्यांनी माळेगाव साखर कारखाना निवडणुकीच्या प्रचारात कारखान्याला 500 कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्याचे आश्वासन दिलं होतं. हो, अगदी बरोबर ऐकलं, 500 कोटींची आर्थिक मदत देणार असं त्यांनी जाहीर केलं. राजकीय विश्लेषक सांगतात या आश्वासनाचा परिणाम देखील मतदानावर पाहायला मिळालाय. अजित पवार यांनी नंतर निकालावर देखील त्यांची प्रतिक्रिया दिली. ते पत्रकाराला म्हणाले, आता सगळे फोटो आणि परिसर बघून घे आणि 1 वर्षाने पुन्हा माझ्याकडे ये कारखाना बघायला. मी भाव पण चांगला देतो, मला स्वच्छतेची, नीटनेटकेपणाची, बारीक सारीक गोष्ट पाहायची आवड आहे. प्रत्येकाला वेगवेगळ्या आवडी असू शकतात आणि अजितदादा बोलले म्हणजे ते काम होणारच असंही त्यांनी म्हटलं. एकूणच आश्वासन आणि बारामतीत तळ ठोकून केलेला निवडणूक प्रचारानंतर ही निवडणूक जिंकण्याचं एक दोन कारण मी तुम्हाला सांगितले. आता तिसरं कारण होतं ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यात बारामतीत त्यांचं वर्चस्व आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री थेट निवडणूक लढतायत, अजितदादा सत्तेतील नेते आहेत आणि मग जर साखर कारखान्याचे कोणते काम अडत असेल आणि ते पूर्ण होणार नाही असं होणार का? कोणतंही काम असू दे, उसाला भाव देणं असू दे, त्याचा निर्णय घ्यायचा आहे किंवा इतर कुठलाही सत्तेमधून राहून मालेगाव कारखान्याचं रुपडं त्यांना बदलता येऊ शकतंय, त्यामुळे त्यांना हे जे पद आहे ते खूप फायदेशीर ठरणार. त्यात कृषी मंत्री तर त्यांच्याच पक्षाचे आहेत, मग काय फायदाच फायदा. आता चौथ्या कारणावर येऊया. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बारामतीत भाजपला तितकासा स्कोप सध्या उरलेला नाहीये. त्यात चंद्रराव तावरे हे दादांच्या विरोधात या निवडणुकीत होते, हे भाजपचे नेते आहेत चंद्रराव तावरे, आणि अजितदादांना अगोदरपासून कारखान्यातून भाजपचा हस्तक्षेप काढून टाकायचा होता, जो त्यांनी या निवडणुकीत करून दाखवला.
महत्वाचं म्हणजे दादांनी देखील फुटीनंतर विधानसभा निवडणुकीत बारामतीत आपलं अस्तित्व टिकवलंय आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची जागा घेतली आहे. माध्यमांमधून सांगितलं जात आहे की अजितदादांनी अजून एक गोष्ट मान्य केली आहे. विधानसभेनंतर बारामतीची तटबंदी मजबूत करण्यासाठी आधी इंदापूरचा छत्रपती कारखाना त्यांनी घेतला आणि आता माळेगाव कारखान्यावर अजित पवारांनी वर्चस्व मिळवताना अप्रत्यक्षरित्या म्हटलं पवारांच्या पॅनलची त्यांना मदत झाली. तर अशा प्रकारे भाजपचं नसलेलं वर्चस्व, शरद पवारांच्या पॅनलमुळे मिळालेला फायदा हे देखील चौथं कारण या निवडणुकीमध्ये जिंकण्याचं, दणदणीत विजय मिळवण्याचं एक कारण मानलं जात आहे. आता शेवटच्या कारणावर येऊया, ज्यात शरद पवार यांच्या राजकारणाला आव्हान मिळालंय आणि हे भविष्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. शरद पवारांनी जवळजवळ युवा वर्गावर आता जबाबदाऱ्या सोपवणं सुरू केलंय. बारामतीतील दिग्गज नेते अजित पवार यांच्यासमोर त्यांनी युवा नेता युगेंद्र पवार, जे अजित पवार यांचे पुतणे देखील आहेत, त्यांच्या हातीच या निवडणुकीची धुरा दिली. आता युगेंद्र पवार स्वतः मागच्या विधानसभा निवडणुकीत 80,000 एवढे मतं मिळवून पराभूत झालेले, जिकडे अजित पवार 1,81,000 मतं घेऊन जिंकून आलेले. सध्या युवा वर्गावर जबाबदाऱ्या सोपवल्याने ही अनुभवी नेते मंडळी त्यांना राजकारणात आपसुकच गिळतायत. पण इकडे स्वतः शरद पवार असते, जसं अजित पवार यांनी प्रचार केला आणि वेळोवेळी आश्वासनं दिली तर चित्र थोडं अजून वेगळं पाहायला मिळालं असतं. अजितदादांनी सध्या एक हाती विजय मिळवलाय. कार्यकर्ते आणि पदाधिकारी म्हणतायत गेल्या 25-30 वर्षामध्ये आमचं माळेगाव मधून कधीही असा पॅनल निवडून येत नव्हता, कधीतरी 1-2 सीट निवडून यायच्या, परंतु दादांनी चेअरमन पदाचं डिक्लेअर केल्यामुळे मतदारांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये जोश भरला आणि या उर्मीचे रूपांतर विजयात झालंय. या सगळ्या संजय राऊत यांनी मात्र एक टीका केली. अजितदादांनी जे 500 कोटी आर्थिक मदत देण्याचं जाहीर केलंय हा एक भ्रष्टाचार आहे असं त्यांनी म्हटलंय. निवडणूक जिंकण्यासाठी राज्याचा अर्थमंत्री मी 500 कोटी रुपये घेऊन येतो हे सांगतो आणि ते देखील एका कारखान्यासाठी मत मागताना बोलतायत, यावरती कायद्याने कारवाई व्हायला पाहिजे आणि फडणवीसांनी याबाबत अजितदादांना विचारणा केली पाहिजे असं राऊतांचं मत आहे. तुम्हाला या निवडणुकीबाबत काय वाटतं, तुमचं मत काय आहे, कसे जिंकलेत अजितदादा हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.